नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, जी अधिकृत जाहिरात आहे, नोटिफिकेशन देण्यात आलेलं आहे. यानुसार पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी यांच्या अंतर्गत माध्यमिक शिक्षण विभाग एकत्रित मानधन करार पद्धतीने सहाय्यक शिक्षक नेमणुका करण्याबाबत अधिकृत जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. यानुसार पिंपरी चिंचवड महानगरपालिका माध्यमिक शिक्षण विभागांतर्गत शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी एकत्रित मानधन करार पद्धतीने मराठी आणि उर्दू माध्यमांच्या शाळांसाठी सहाय्यक शिक्षकांची आवश्यकता आहे. त्याकरता खालील शैक्षणिक अर्हताधारकांकडून समक्ष अर्ज मागवण्यात येत आहेत. यामध्ये मराठी माध्यमसाठी आवश्यक पदे आहेत 71, यामध्ये मराठीसाठी 32, हिंदी 20, गणित 3 आहेत, विज्ञान 9, क्रीडासाठी 7 असे एकूण 71 आहेत. उर्दू माध्यमसाठी पाहू शकता एकूणची पदे आहेत आवश्यक 32, उर्दू भूगोल 8 आहे, इंग्रजीसाठी आणि इतिहाससाठी 8, गणितसाठी 8 आहे, विज्ञानसाठी 8 असे एकूण 32 आहेत. मध्ये पाहू शकता जी करार पद्धतीने जी नेमणूक आहे ही 6 महिन्याच्या कालावधीसाठी असणार आहे. त्याचबरोबर कंत्राटी पद्धतीने केली जाणार आहे. उमेदवाराने सोबत दिलेल्या नमुन्यात सहाय्यक शिक्षक या पदासाठीचा अर्ज माननीय अतिआयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या नावाने करणे आवश्यक आहे. हा जो अर्ज आहे 12 जून 2024 रोजी सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत समक्ष पिंपरी चिंचवड महानगरपालिका जे ॲड्रेस आहे या ॲड्रेसवर पाठवणे, जमा करणे आवश्यक आहे. यानंतरचे जे अर्ज असतील ते स्वीकारले जाणार नाहीत. त्याचबरोबर अर्ज करण्यासाठी जी जी महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे, डॉक्युमेंट जे आहेत ते सुद्धा बरोबर जोडणे आवश्यक आहे. याबद्दलची महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने जी भरती आहे यासाठीचा जो नमुना अर्ज आहे तो देण्यात आलेला आहे. हा नमुना अर्ज भरून त्यावर महत्त्वाचे डॉक्युमेंट्स अटॅच करून दिलेल्या ॲड्रेसवर 12 जून 2024पर्यंत पाठवायचा आहे. अशा पद्धतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिका माध्यमिक शिक्षण विभाग यासाठीच्या विविध जवळजवळ 100 पदांसाठी जी भरतीची जाहिरात आहे यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.